नमस्कार. दिव्यांगांसाठी देशातील पहिला I T I आता लातूरमध्ये. दिव्यांगांसाठीचे देशातील पहिले I T I Latur होणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत दोन डिसेंबरला होणार उद्घाटन. लातूर. समाजातील वंचित व वंचितच दुर्लक्षित घटक असलेल्या दिव्यांग घटकांना समाज व शासनाकडून न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेतून केंद्र व राज्य शासनाच्या कौशल्य विकास विभागाने देशातील पहिले औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Harangul Latur येथील जनकल्याण समितीच्या संवेदना प्रकल्पासाठी सुरू करण्याचा निर्णय घेतला असून येत्या दोन डिसेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत दिव्यांगांच्या पुनर्वसनाची ग्वाही देणारा हा प्रकल्प कार्यान्वित होणार आहे. तीन डिसेंबर रोजीच्या जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य सा औचित्य साधले आहे. ही माहिती प्रकल्पाचे संपर्क प्रमुख सुरेशराव पाटील यांनी दैनिक मराठवाडा साथीशी बोलताना दिले. दिव्यांगांसाठी दहावी नंतर स्वतंत्र I T नाही. कौशल्य विकासाचे काही अभ्यासक्रम असले तरी सेंट्रल टेक्निक बोर्ड आणि स्टेट टेक्निक बोर्ड पांचोशक्तिया मान्यता असलेल्या दिव्यांगांसाठीचा हा एकमेव प्रकल्प असून याचे समन्वयक म्हणून प्राचार्य गाडेकर जबाबदारी सांभाळणार आहेत. या प्रकल्पासाठी शासनाची मान्यता गेल्या महिन्यातच ऑक्टोबरमध्ये मिळाली असून येत्या जून महिन्यापासून या आय टीमध्ये त्यासाठीची केंद्रीय प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. हे औद्योगिक प्रशिक्षण केंद्र विना अनुदानित असून इन्स्ट्रुमेंट्स, मशिनरी, संगणक आदी खरेदीसाठी मात्र संस्थेला एक कोटी निधी राज्य शासनाने मंजूर केला आहे. या आय टीमध्ये अपंगांसाठी चार ट्रेड्स असून यामध्ये इलेक्ट्रिशियन, बोजतंत्री, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिक, ड्रेस मेकिंग आणि computer operator and programming assistant या ट्रेडचा समावेश आहे. लातूर येथील या प्रकल्पाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील असून डॉक्टर राजेश निंदूरकर हे सचिव म्हणून काम पाहत आहे. दिव्यांगांच्या दृष्टीने सर्व भौतिक सुविधा जसे की रॅम्प्स, कमोड्स, लिफ्ट्स, रेलिंग वगैरेची व्यवस्था या प्रकल्पांतर्गत करण्यात आली असून एक अत्यंत एक अत्यंत भव्य व सुसज्ज इमारतही तयार आहे. अद्ययावत कार्यशाळाचं यंत्रसामग्री, तंत्रनिर्देशन वर्ग, अभ्यासक्रमानुसार पूर्ण प्रात्यक्षिके आणि गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण ही या प्रशिक्षण केंद्राची काही वैशिष्ट्ये सांगता येतील, असे पाटील म्हणाले. दिव्यांगांकरिता नवीन कायदा आर पी डी दिव्यांगांकरिता नवीन कायदा आर पी डी ॲक्ट दोन हजार सोळा निर्माण झाला असून दिव्यांगांची संख्या देशात एकूण लोकसंख्येच्या आठ ते दहा टक्के आहे. ही बाब लक्षात घेऊन राज्यात दिव्यांगांकरिता स्वतंत्र I T I सुरू करण्याची भूमिका घेण्यामागे केंद्र व राज्य सरकारचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र स्वतःच्या पायावर उभे करून त्यांच्या कुटुंबांचे संपूर्ण पुनर्वसन करणे हा आहे. राज्यातील पात्र दिव्यांगांनी व्यवसायनिहाय प्रवेशासाठी या संवेदना दिव्यांग औद्योगिक प्रशिक्षण संस्थेशी हरंगुळे ते संपर्क साधण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. धन्यवाद.